व्याख्यानाच्या माध्यमातून जनसुरक्षा कायद्याला विरोध. लातूरातील जी ट्वेंटी फोरच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. जनसुरक्षा कायदा लोकशाहीसाठी किती घातक आहे व हा कायदा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावणारा असून या कायद्यात दाखविण्यात आलेल्या नक्षलवाद, शहरी नक्षलवाद, अर्बन नक्षलवाद या नावाखाली कायद्याने दिलेले व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारे हे जनसुरक्षा विधेयक असल्यामुळे जाहीर व्याख्यानातून या कायद्याला विरोध दर्शवण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कामगार नेते राजकुमार होळीकर होते, तर प्रमुख व्याख्याते प्राचार्य सोमनाथ रोडे हे उपस्थित होते.
G twenty four group Latur आयोजित अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं जाहीर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक लोकशाही विरोधी आहे का, या विषयावर आज या ठिकाणी जाहीर व्याख्यान होत आहे. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये नवीन कायदा राज्य सरकारने आणलेला आहे. या कायद्याचे संभाव्य परिणाम काय होणार आहेत, कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत, या कायद्यानुसार ज्या हेतूसाठी हा कायदा आणलेला आहे की शहरी नक्षलवाद, अर्बन नक्षलवाद म्हणून डाव्या ज्या संघटना आहेत या संघटनाचं जे काही बेकायदेशीर कृत्य आहेत यांना रोखण्यासाठी म्हणून हा कायदा आणलेला आहे. पण या कायद्यामध्ये नक्षलवाद किंवा शहरी नक्षलवाद असं कुठलीही व्याख्या किंवा तरतूद नाही. केवळ याला पुढं करून या राज्यामधल्या विविध विषयावरच्या होत असलेल्या जे काही चळवळी आहेत, ज्या काही संघटना आहेत, या संघटनांना मोडीत काढण्याचं काम या कायद्यानं होणार आहे. हा कायदा घटनाविरोधी, लोकशाहीविरोधी आहे. घटनेच्या कलम एकोणीस आणि कलम एकवीस यांनी जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, भाषांचं स्वातंत्र्य आहे, संघटना बांधण्याचं जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे, या स्वातंत्र्यावर या कायद्यानं मर्यादा आल्यात, बंधने आलेल्या आहेत. त्यामुळं हा कायदा लोकशाहीविरोधी आणि घटनाविरोधी आहे असं आमच्यासारख्याचं ठाम मत आहे. म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी या ठिकाणी आम्ही जाहीर व्याख्यानाच्या माध्यमातून या कायद्याला विरोध करत आहोत. या पुढच्या काळामध्ये हा कायदा रद्द व्हावा यासाठी रस्त्यावरच्या आंदोलन आणि न्याय लढाई लढण्याची तरतूद या आजच्या या जाहीर संवादाच्या माध्यमातून करणार आहोत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.